राज्यात कायदा व सुव्यवस्था बिघडली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे- राजन विचारे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळावर अभिवादन केलंय. सकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस्थळी अभिवादन केले. आज मिलिंद मोरे, आमचे जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांची मुलगा भ्याड हल्ल्यामध्ये त्याचा जीव गेल्यानंतर शिवसेना कुटुंबातील एक व्यक्ती गेला. राज्यात कायदा व सुव्यवस्था बिघडली आहे आणि सर्वस्वी त्याला जबाबदार सरकार आहे. पोलिसांवर दबाव आणून त्यांच्या कामात हस्तक्षेप केला जातोय.
मला वाटतं आज वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधीस्थळावरती आणि त्या ठिकाणी पुतळ्याला हार घालण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो होतो. त्याचबरोबर सकाळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीच्या ठिकाणीसुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल, आज आमचा सहकारी, आमच्या कुटुंबातला एक मिलिंद मोरे, जे आमचे आदरणीय जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा, त्या ठिकाणी भ्याड हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी त्याचा जीव गेल्यानंतर आज तुम्ही बघितलं असेल, एक शिवसेनाच्या कुटुंबातला एक व्यक्ती आमच्यातला हे गेलेला आहे. म्हणून यावेळेला आणि जी महाराष्ट्रात चाललेली सध्याची परिस्थिती, त्याचबरोबर आज तुम्ही बघितलं असेल भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, नुकसान झालेलं आहे. शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य असतील, महिलांवरती अन्याय आणि अत्याचार होत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं हे वाढदिवस साजरा करणं बरोबर नाही आणि म्हणून या ठिकाणी वाढदिवस न साजरा करता आज आमच्या गुरुवर्य, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेब हे आमचे आदर्श, या दैवतांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
साहेब, राज्यामध्ये पाहायला गेलं तर कुठेतरी अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला झालेला आहे. आजच आता ताजी घटना जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर देखील हल्ला झालेला आहे. कसं बघताय सर्व काही?
मला वाटतं सर्व ह्या महाराष्ट्रातली, या देशातली कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल, एखादी धमकी दिल्यानंतर त्या धमकीचं रूपांतर खरोखर मारहाणीमध्ये होतं आहे. म्हणजे याचा अर्थ कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. कोणालाच भीती राहिलेली नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही आणि म्हणून सर्वसामान्य माणूससुद्धा या ठिकाणी त्या व्यथित झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, गेल्या महिन्याभराच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 घटना या ठिकाणी झाल्यात. महिलांवरती अत्याचार झाले, मग त्या निर्घृणपणे त्या ठिकाणी त्या महिलेची हत्या झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यकर्त्यांना या ठिकाणी लक्ष द्यायला वेळ नाही, परंतु कार्यकर्ते फोडण्यासाठी त्यांना वेळ आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीने आज एका महिलेला ज्या पद्धतीने आज कुठे तुम्ही बघितलं असेल, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी उरणला हत्या झाली. त्या ठिकाणी मुंबईला पहिल्यांदा वरळी कोळीवाड्यामध्ये एका महिलेला चिरडून ठार मारलं गेलं. या ठिकाणी शिळफाट्याला एक घटना झाली. अक्षता म्हात्रे नावाच्या एका विवाहित महिलेवरती अत्याचार झाला, तिचा खून झाला. आणि त्याच पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल, उरणला झाली ही घटना. म्हणजे अशा पद्धतीने वारंवार घटना होत आहेत, लोकप्रतिनिधींवरती हल्ले होत आहेत आणि ज्या पद्धतीने आज कायदा सुव्यवस्था सांभाळायला गेल्या पाहिजेत, परंतु त्या पोलिसांनासुद्धा या ठिकाणी वरती प्रेशर आणून त्यांच्या कामातसुद्धा हस्तक्षेप केला जातो. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि त्याचा सर्वस्वी जबाबदार सरकार आहे.